नमस्कार, मी radhakrushna ranpise माझ्या काही कविता सादर करीत आहे. तर कविता आवडली तर लाईक द्यायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कवितेचं नाव आहे अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली. सुशिक्षित बेकारांनो झोप पुरे झाली, सुशिक्षित बेकारांनो झोप पुरे झाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली. कठीण परिस्थितीतून शिक्षण घेतले, कठीण परिस्थितीतून शिक्षण घेतले, M A M Com M S C झाले. कठीण परिस्थितीतून शिक्षण घेतले, M A M Com M S C झाले, परंतु आई स्वप्न आई वडिलांची अपूर्णच राहिली, परंतु स्वप्न आई वडिलांची अपूर्णच राहिली. सुशिक्षित बेकारांनो झोप पुरे झाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली. पदव्यांची भेंडोळे हातात घेऊन ठोठावतो दरवाजे कार्यालयाची लाचार होऊन. पदव्यांची भेंडोळे हातात घेऊन ठोठावतो दरवाजे कार्यालयाची लाचार होऊन, परंतु नाही कुठेही नोकरी मिळाली, परंतु नाही कुठेही नोकरी मिळाली. सुशिक्षित बेकारांनो झोप पुरे झाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली, अ- अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली. नाही बरं बघत स्वतःच्या घरात, नाही कोणी बरं बघत स्वतःच्या घरात, बेकारीचं जीन जगत जगत. नाही कोणी बरं बघत स्वतःच्या घरात, बेकारीचं जीन जगत जगत. तुझ्या जीवाची झाली काहिली काहिली, तुझ्या जीवाची झाली काहिली काहिली. सुशिक्षित बेकारांनो झोप पुरे झाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली. चला सारे जण संघटित होऊन नष्ट करू बेकारीला आखू एक धोरण. चला सारे जण संघटित होऊन नष्ट करू बेकारीला आखू एक धोरण. स्वार्थी राज्यकर्त्यांना आता देऊ तिलांजली, स्वार्थी राज्यकर्त्यांना आता देऊ तिलांजली. सुशिक्षित बेकारांनो झोप पुरे झाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली. कधी कळणार तुला इथली न्याय आणि नीती, यूज अँड थ्रो हीच इथली प्रीती. अरे कधी कळणार तुला इथली न्याय आणि नीती, यूज अँड थ्रो हीच इथली प्रीती. असल्या व्यवस्थेला आता करू श्रद्धांजली, असल्या व्यवस्थेला आता करू आता करू श्रद्धांजली. सुशिक्षित बेकारांनो झोप पुरे झाली, अरे आयुष्याच्या आता पेटवा मशाली, अरे आयुष्याच्या.